अँड. गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ प्रियंका गांधी यांची नंदुरबार येथे जाहीर सभा. नंदुरबार येथे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार अँड. गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी नऊ मे रोजी आयोजित करण्यात आलेल्या सभेला उपस्थित राहणार असून या सभास्थळाची निश्चिती आणि पाहणी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी केली आहे. नंदुरबार शहरातील बायपास रस्त्यावरील राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख ट्रॅक टर्मिनसमोरील समर्थ मंगलतीर्थ मैदान येथे नऊ मे रोजी सकाळी दहाच्या दरम्यान काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत संबोधित करणार आहेत. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.